नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अजित पवारांना मोठा झटका, महिला पदाधिकारी राजीनामा देणार. मित्रांनो, अजित पवार लोकसभेच्या निवडणुकीच्या तयारीला लागले आहे आणि अशातच ते आता सभेवर सभा घेत आहेत. कालच त्यांची बारामतीमध्ये सभा पार पडली, पण तिथे एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला होता आणि तो व्हिडिओ शरद पवार गटाने व्हायरल केला होता आणि अशातच आता त्यांना दुसरा झटका बसण्याच्या तयारीत आहे. बघूया काय आहे नेमकी बातमी. मित्रांनो, त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. राष्ट्रवादीचा आज नवी मुंबईत अल्पसंख्याक मेळावा पार पडणार आहे. मात्र अशातच दुसरीकडे पक्षाच्या महिला पदाधिकारी राजीनामा देणार आहेत. माजी महिला जिल्हाध्यक्ष सुनीता देशमुख यांच्यासह अनेक महिला तालुकाध्यक्ष सरचिटणीस पक्षाला करणार रामराम ठोकणार आहेत. राजीनामा देऊन शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना असं म्हटलं आहे की शिवस्वराज्य कार्यक्रम होता आणि नवी मुंबईमध्ये त्या कार्यक्रमामध्ये त्या जिल्हाध्यक्ष यांच्याबरोबर उभ्या राहिल्या. त्यांनी सगळ्यांसमोर त्यांचा अपमान केला. त्यामुळे आता या महिला अध्यक्षपदी राहण्यास काही फायदा नाही असं त्यांनी म्हटलं आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.